आज आपल्या भागाचे भाग्यविधाते, सहकार महर्षी, सहकाररत्न स्वर्गीय श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले यांचा 20वा पुण्यस्मरण दिवस आहे. आज आपण या ठिकाणी तो साजरा करतो. तसं पाहिलं तर या सातारा शहर आणि सातारा तालुक्याचा सर्वांगीण विकास भाऊसाहेब महाराजांनी ज्यावेळेला 78 साली राजकारणात प्रवेश केला तेव्हापासून त्या अगोदरची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती हा फार मोठा फरक आहे. त्यावेळी रस्त्याची दुरवस्था, पाण्याचं दुर्भिक्ष आणि उद्योगाचे पण काही पर्याय इथं उपस्थित नव्हती. अशा परिस्थितीत भाऊसाहेब महाराजांनी 78 साली राजकारणात प्रवेश करून आपल्या भागाचा हा जो विकास केलेला आहे, त्यामध्ये प्रामुख्याने अजिंक्यतारा सहकारी साखर कारखाना, उरमोडी धरण आणि भागातील दळणवळणाचे रस्ते असे सर्वांगीण या भागाचा विकास केला आहे. खऱ्या अर्थानं ते आपल्या भागाचे सहकार महर्षी आहेत आणि या भागाचं सर्वसामान्यांचं जनजीवन आर्थिकदृष्ट्या उंचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते फक्त आपले सहकार महर्षी आदर्श श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले यांनी केले. आज आपण सर्वजण त्यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त आज त्यांना आपण आपल्या सर्व भागाच्या वतीनं, सातारा शहर, सातारा शहर परिसर सर्वांच्या वतीनं आज त्यांना आपण या पुण्यतिथीच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करू.